अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे. सगळ्या ताई भगिनींनी आज माता महालक्ष्मीची पूजा अर्चा केली असेल, पूजा मांडणी सकाळी केली असेल, कोणी संध्याकाळी करणार असेल. तर अशा प्रकारे आज आपण आपल्या माता महालक्ष्मीची पूजा अर्चा करणार तर आहोत, पण त्याचबरोबर आज माता महालक्ष्मीचा चौथा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, आणि त्यातल्या त्यात कालाष्टमी आलेली आहे, म्हणजेच दुर्गाष्टमी आलेली आहे. आज खूप छान योग जुळून आलेला आहे. आई भगवतीची सेवा पण आपल्याला आज करायची आहे माता महालक्ष्मीच्या सेवेसोबतच. त्याच्यामुळे आपल्याला दुर्गाष्टमी निमित्त आज एक मी तुमच्यासाठी एक प्रभावशाली सेवा घेऊन आलेली आहे, जी सेवा तुम्हाला प्रत्येकाला उपयोगी पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस हा व्हिडिओ माझा तुम्ही बघताल किंवा पाहताल त्यावेळेस तुम्ही तुमच्या इतर नातेवाईक भाऊ जे म्हणजे वेगळे राहतात किंवा आपल्या सासूबाईंना, आईंना किंवा नातेवाईक सगळ्यांना, शेजारी सगळ्यांना ही व्हिडिओ तुम्ही शेअर करा, माहिती शेअर करा. तोंडावाटे गेले तरी चालेल, तुम्ही तोंडाने सांगा, पण ही माहिती सगळ्याला उपयोगी पडणारी आहे, अतिशय महत्त्वाची. कारण की हा जो योग आहे दुर्गाष्टमी हा सारखा येत नसतो, म्हणजे पंधरा वीस दिवसांनी किंवा पुढल्या महिन्यातच हा योग येत असतो दुर्गाष्टमी. त्याच्यामुळे आज आज का म्हणते आहे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि माता महालक्ष्मीचा हा महिना आहे, श्रीहरी विष्णूंचा हा महिना आहे. त्यातल्या त्यात दुर्गाष्टमी अतिशय प्रभावशाली हा योग आहे आणि या दिवशी एक प्रभावशाली सेवा आपल्याला करायची आहे. ती कशी करायची, काय करायची, सगळीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल तुम्हाला. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा, जेणेकरून कुठलेही प्रश्न तुम्हाला पडणार नाहीत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आहे आणि त्यात त्यात दुर्गाष्टमी आलेला आहे. दुर्गाष्टमी म्हटलं की आपण आई भगवतीची सेवा करत असतो. सकाळी सकाळी आई भगवतीला आपण म्हणजेच आई जो आपला कुलदेवीचा टाक आहे तिला आपण अभिषेक करत असतो, तिची पंचोपचार पूजा करत असतो, धूप दीप दाखवून फुल अर्पण करून आपण तिला नैवेद्य दाखवत असतो. आणि आज सगळ्याच केंद्रामध्ये आज तुम्हाला सांगते सामूहिकरित्या दुर्गाष्टमी निमित्त केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा हा पाठ घेतला जातो. खूप खूप प्रभावशाली सेवा आहे. कालाष्टमी किंवा दुर्गाष्टमीच्या निमित्त आपल्या आई भगवतीची सेवा जर आपल्याकडून झाली, आपल्या घरामध्ये झाली, जर सामूहिकरित्या झाली केंद्रामध्ये तरी उत्तम, पण घरामध्ये जास्तीत जास्त दुर्गाष्टमीच्या दिवशी आई भगवतीची सेवा करा, आई कुलदेवीची आपली सेवा करा. मंत्र नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जपमाळ करा, तरीही खूप तुम्हाला फा म्हणजे फायदेशीरच ठरणार आहे. पण दुर्गा सप्तशतीचा जर पाठ करता आला तर अतिशय उत्तम असणार आहे. आई भगवतीचं संरक्षण आपल्या कुटुंबाला आपल्याला प्राप्त होत असतं या सेवेमुळे. त्याच्यामुळे नक्कीच आज दुर्गाष्टमी निमित्त किंवा आज नाही जमलं तर येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तरी आई भगवतीचा पाठ करायला विसरू नका. एक सवय लावून घ्या, दुर्गाष्टमी आले की आई भगवतीचा दुर्गा सप्तशतीचा एक पूर्ण पाठ वाचायचा. तर ती सेवा काय आहे प्रभावशाली ती तुम्हाला मी सांगते आता. तर चौसष्ट योगिनी यंत्र सगळ्यांनी ऐकलेलं असेल याच्याबद्दल. चौसष्ट योगिनी यंत्र खूप लोकांना माहिती असेल, कारण की याच्या आधी पण एक मी व्हिडिओ केला होता, पण आता खूप नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत आपल्या परिवारामध्ये, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती भेटणं खूप स्वामी भक्त, नवीन स्वामी भक्त ॲड झाले आहेत आणि स्वामी सेवेत पण नवीन आले आहेत, त्याच्यामुळे ही माहिती त्यांना सुद्धा मिळायला हवी. म्हणून सांगते आहे की चौसष्ट योगिनी यंत्र अतिशय अतिशय प्रभावशाली हे यंत्र आहे. आता तुम्हाला सांगते ह्या यंत्राचं आपल्याला काय करायचं आहे. आज दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला आज तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बघताल त्या क्षणी तुम्ही केंद्रामध्ये किंवा कुठल्याही धार्मिक दुकानात जाऊन हे चौसष्ट योगिनी यंत्र आणायचं आहे. आणि तुम्हाला जर नाहीच धार्मिक दुकानात कुठे भेटलं तर आपल्या केंद्रात जे शॉप असतं, दिंडोरीप्रणितस्वामिसमर्थ केंद्राचं जे शॉप आहे, दुकान आहे, तिथे पण तुम्हाला हे यंत्र भेटून जाईल. याची जास्त काही किंमत नाही आहे, वीस ते तीस रुपयापर्यंत तुम्हाला हे यंत्र मिळून जाईल. धार्मिक दुकानात पण भेटून जाईल. त्याच्यामुळे काही असं नाही की केंद्रातली दुकानातच पाहिजे, तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात बघा आधी विचारून, भेटलं तर ठीक आहे, नाहीतर केंद्रातूनच घ्या, चालेल. तर हे चौसष्ट योगिनी यंत्र आपलं काय करायचं आहे, काय सेवा करायची आहे, खूप प्रभावशाली यंत्र आहे. चौसष्ट योगिनी म्हणजे ते चौसष्ट देवींची ती नावं लिहिली आहेत आणि हे यंत्र अतिशय प्रभावशाली आहे पूर्ण. तर हे जे यंत्र आहे, आता मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते सांगते की या यंत्रावर आपल्याला हे यंत्र आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. तर ते का लावायचं त्याची कारणं तुम्हाला सांगते. तर हे चौसष्ट योगिनी यंत्र आपल्याला का प्रवेशद्वारावर लावायचं आहे, का जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, खूप निगेटिव्ह वाटते तुम्हाला घरामध्ये, खूप अशांतता आहे घरामध्ये, खूप किरकिर, भांडण तंटे, कुठल्याही छोट्या छोट्या कारणावरून खूप भांडण तंटे होतात घरामध्ये, शांतताच वाटत नाही घरामध्ये, बसावसच वाटत नाही आहे, घरामध्ये आलं की काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि भांडण विकोपाला जातं, असा काही प्रॉब्लेम असेल. त्यातल्या त्यात घरामध्ये महिना अखेरपर्यंत दा म्हणजे जे आपण काही किराणा भरतो, धान्य भरतो ते पुरत नाही आहे, म्हणजे संपून चाललं आहे. महिना अखेरीस म्हणजे ख खळखळाट झाला आहे घरामध्ये पूर्ण, काही घ म्हणजे धनधान्य हे जे आहे ते संपून चाललं आहे महिना अखेरपर्यंत. तर असा काही प्रॉब्लेम असेल, त्यातल्या त्यात तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे, जी काही तुमच्या घरामध्ये पगार पाणी येत आहे किंवा उद्योगधंद्याद्वारे जी काही लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येते आहे ती लक्ष्मी घरात टिकत नाही आहे. माता लक्ष्मी म्हणजे जसं पैसा घरामध्ये आला की काहीतरी आजारपण उद्भवतं, काहीतरी लॉस उद्भवतो, काहीतरी अशा गोष्टी घडतात की जेणेकरून पैसा हा घराच्या बाहेर निघून जातो, लक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाते आणि ती महिना अखेरीस पण सुद्धा घरामध्ये टिकत नाही. खूप लोकांना हा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आर्थिक प्रगती होत नसेल घरामध्ये, कुठलेही आर्थिक म्हणजे एवढे प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक प्रॉब्लेम्स ही म्हणजे तुम्ही अक्षरशः निराश झाला आहात, अशी काही गोष्ट असेल. त्यातल्या त्यात घराला जर काही करणी बाधा किंवा ग्रहदोष असेल, काही वास्तुदोष असेल तुम्हाला तुमच्या घराला, तर नक्कीच तुम्हाला हे यंत्र उपयोगी पडणार आहे. तुम्हाला मी कारण सांगितलेले आहे, या कारणासाठी तुम्हाला हे यंत्र खूप खूप मदत करणार आहे, खूप प्रभावशाली हे यंत्र आहे. तर हे चौसष्ट योगिनी यंत्र तुम्हाला आज दुर्गाष्टमीलाच हे यंत्र घेऊन यायचं असतं. आज जर तुम्हाला नाही जमलं आणायला तर तुम्ही पुढल्या दुर्गाष्टमीला हे यंत्र घेऊन यायचं आहे. पण हे दुर्गाष्टमीच्या आज का सांगते महत्त्वपूर्ण, कारण की आज मार्गशीर्ष महिना आहे चालू आणि मार्गशीर्ष महिन्यातला हा चौथा गुरुवार आहे आणि आज जर हे यंत्र आणलं तर खूप प्रभावशाली ठरणार आहे. त्यामुळे यंत्र घेऊन यायचं आहे आणि हे यंत्र आणल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे तर आधी आणल्या आणल्या स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. स्वामींच्या अधिष्ठान जिथे केलेल्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे, आसन घेऊन धूपदीप लावायचं आहे. हे यंत्र तिथे ठेवायचं आहे समोर स्वामींच्या आणि तिथे त्याला हळद कुंकू पंचोपचार पूजा करायची ह्या चौसष्ट योगिनी यंत्राची आणि याला धूपदीप दाखवा दाखवायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, गुळ गुळ खोबऱ्याचा काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर हे यंत्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, असं उजव्या हातात घ्यायचं आहे आणि डाव्या हातामध्ये एक माळ घ्यायची आहे. ती माळ घेऊन त्या माळेवर तुम्हाला हे यंत्र असं ठेवायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे आणि एक नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायची आहे. हे दोन माळ तुम्हाला म्हणजे दोन मंत्रांची जप तुम्हाला करायची आहेत आणि हे यंत्र हातातच ठेवायचं आहे. त्यानंतर हे यंत्र तुम्हाला काढून घ्यायचं आहे. स्वामींच्या तिथे तुम्हाला अर्धा तास किंवा आता आज महालक्ष्मीचं तुम्ही पूजा मांडली तर तिथे तुम्ही ठेवायचं आहे देवीजवळ आणि तुम्हाला अर्धा तास पंधरा वीस मिनिट तिथे ठेवायचं आहे. आणि तिथे ठेवल्यावरती आई महालक्ष्मीला किंवा स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे की हे चौसष्ट योगिनी यंत्र आज मी सेवा करून पंचोपचार पूजा करून माझ्या घराच्या प्रवेशद्वारावर मी बाहेरून लावणार आहे. त्यामुळे या यंत्रामुळे माझ्या घरामध्ये कुठलीही अशांतता जी असेल ती निघून जाऊ दे, काही वाईट बाधा करणी बाधा झाली असेल घराला, वास्तुदोष लागला असेल तो सुद्धा निघून जाऊ देत आणि माझ्या घरामध्ये शांतता प्रस्थापित होऊ दे. माझं घर हे धनधान्याने भरलेलं असू देत नेहमी. घरामध्ये जी काही लक्ष्मी येते आहे छोटी मोठी जी काही असेल, असं नाही की घबाड पाहिजे आहे पैशाचं, जे काही छोटी मोठी लक्ष्मी घरामध्ये येते आहे ती घरामध्ये टिकून राहू दे. महिना अखेरीसपर्यंत काही तोटा न किंवा कर्ज घेण्याची वेळ नको येऊ देऊ, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहू दे, उलट बचत होऊ दे पैशाची. त्यातल्या त्यात घरामध्ये धनधान्याने घर भरलेलं असावं अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे माता महालक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना. आणि हे जे यंत्र आहे, तुम्हाला हे यंत्र आज तिथे तुम्हाला हळद कुंकू दिसत असेल, मी माझी पूजा केलेली आहे या यंत्राची, मला वाटते एक दोन वर्ष झालेले आहे हे यंत्र मी आणलं आहे आणि मी माझ्या प्रवेशद्वाराच्या बाहेरून लावलेलं आहे, बाहेरून बाजूने लावलेलं आहे. आता हे यंत्र कसं लावायचं तुम्हाला सांगते. हे यंत्र तुम्हाला सेवा झाली, पंचोपचार पूजा झाली, सगळं झालं, प्रार्थना झाली स्वामींसमोर बसून, तर हे यंत्र घ्यायचं. आपलं प्रवेशद्वार जे आहे, आता आपण प्रवेशद्वार आपल्या समोर आहे, आपण ज्यावेळेस बेल वाजवून मध्ये प्रवेश करतो म्हणजे बाहेरून प्रवेशद्वाराच्या बाहेरून आपल्याला मधोमध तुमची इच्छा असेल तिथे तुम्ही हे प्रवेश म्हणजे नजरेस पडलं पाहिजे, बाहेरून येणारी जी व्यक्ती आहे तिच्या नजरेस पडलं पाहिजे, असं मधोमध लावायचं आहे तुम्हाला. आता याच्या मागून तुम्हाला काही अशी टेप वगैरे नाही दिले तर तुम्हाला चिकटपट्टी पण नाही की असं काढून तुम्हाला चिटकवता येईल असं पण नाही. इथे तुम्ही डबल टेप लावायचा आहे, इथे एक आणि इथे एक, आणि त्याचे स्टिक्स काढायचे आणि ते मधोमध तुम्ही लावून द्यायचं आहे. ज्या म्हणजे प्रवेशद्वाराच्या बाहेरून सांगते मी, आतून नाही, घरामध्ये नाही, घराच्या मधून नाही, तर प्रवेशद्वाराच्या बाहेरून हे यंत्र लावायचं आहे. आणि हे यंत्र तिथे आज तुम्ही लावायचंच, कारण की आज खूप छान दिवस आहे, मा-, माता महालक्ष्मीचा दिवस आहे, गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, खूप छान योग आहे. आणि आज जर मासिक धर्म आला असेल तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला, तर तुम्ही एखाद्या, अ, तुमच्या घरामध्ये जे, अ, मुलं असतील किंवा पुरुष मंडळी असेल त्यांनाही सेवा करायला सांगा आणि प्रवेशद्वारावर लावायला सांगा. जर तुम्हाला आजचा योग जर तुम्हाला जाऊ द्यायचा नसेल हातातून तर.
पण जर तुम्हाला नाहीच जमलं काही कारणास्तव, नाहीच घरामध्ये कोणी इतर व्यक्ती ही सेवा करण्यासाठी, तर तुम्ही सरळ येत्या जी पुढची दुर्गाष्टमी येईल त्या दुर्गाष्टमीला तुम्ही हे यंत्र लावू शकता. प्रत्येक दुर्गाष्टमीला ज्यांना नाही शक्य आज झालं त्यांनी येत्या दुर्गाष्टमीला यंत्र आणा. सांगितलं तशी सेवा करायची आहे, पंचोपचार पूजा प्रार्थना करायची आहे, हातामध्ये घेऊन सेवा करायची आहे आणि हे आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजून मधोमध लावायचं आहे. आणि हे लावून दिलं एकदाच की संपलं असा विषय नाही. येत्या दर दुर्गाष्टमीला किंवा गुरुवारी ह्याची तुम्हाला म्हणजे पुसून घ्यायचं स्वच्छ, प्रवेशद्वारावरती जिथे लावलं तिथे पुसून घ्यायचं, हळद कुंकू लावायचं, धूप दीप दाखवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला फूल अर्पण करायचं आणि गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक दुर्गाष्टमीला किंवा प्रत्येक दिवशी तुम्हाला ह्याची पूजा अर्चा करायची आहे. हे यंत्र लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे आर्थिक प्रॉब्लेम्स राहणार नाहीत, घरामध्ये लक्ष्मी माता लक्ष्मी टिकून राहील, धनधान्याने घर भरलेलं राहील, असं हे प्रभावशाली यंत्र आहे. मी स्वतः माझ्या प्रवेशद्वारावरती दोन वर्ष झाले लावलेलं आहे. खूप छान ह्याचे प्रभावशाली म्हणजे याची म्हणजे फायदे ठरलेले आहेत आम्हाला. त्याचबरोबर आता खूप लोकांचं बुटीक आहे, उद्योगधंदा आहे, व्यवसाय आहे. ताई आमचा व्यवसाय चालत नाही आहे, मनाप्रमाणे उद्योगधंद्यामध्ये प्रगती होत नाही आहे, व्यवसाय चालत नाही आहे, बुटीक चालत नाही आहे, पार्लर चालत नाही आहे, असे खूप प्रॉब्लेम्स असतील व्यवसायाच्या बाबतीत पण. तर हे फक्त प्रवेशद्वारावरतीच तुम्ही नाही लावू शकत, तिथे तर लावाच, पण त्यातल्या त्यात जर तुमचा उद्योगधंदा आहे, व्यवसाय, बुटीक आहे, पार्लर आहे, तर तुम्ही ते जे तुमचा दुकानाचा दरवाजा असेल किंवा शटर, शटरवरती नका लावू, शटर म्हणजे खूप धुरळा बसेल, जर दुकानाच्या प्रवेशद्वारावरती तुम्ही हे यंत्र लावू शकता. मी गेटवर म्हणत नाहीये, जे दुकान आहे, जे दु मेन दुकान आहे तुमचं बुटीक आहे, त्याच्या प्रवेशद्वार जे दरवाजा आहे त्या दरवाजाला तुम्हाला जिथून आपण दुकानामध्ये प्रवेश करतो त्या दुकानावरती तुम्हाला बाहेरून बाजून तशीच सेवा करायची आहे, तशीच पंचोपचार पूजा करायची आहे, हातामध्ये घेऊन सेवा करायची आणि प्रवेशद्वाराच्या दुकानाच्या उद्योगधंदे व्यवसाय जे काही असेल तुमचं ते तिथे तुम्हाला बाहेरून हे यंत्र लावायचं आहे आणि त्याची रोज पंचोपचार धूपदीप दाखवायचा आहे, हळद कुंकू व्हायची आहे. ह्याने सुद्धा उद्योगधंद्यामध्ये सुद्धा खूप जास्त हा प्रभावशाली यंत्र हे ठरतं, खूप फायदे होतात. व्यवसाय असेल खूप छान प्रमाणामध्ये व्यवसाय चालू राहतो, उद्योगधंदा सुरू राहतो, व्यवसाय बुटीक जे असेल ते सगळं खूप छान प्रमाणामध्ये चालू राहतं. असं हे प्रभावशाली यंत्र आहे. त्याच्यामुळे आज दुर्गाष्टमी आहे, नक्कीच आज हे यंत्र आणायला विसरू नका आणि आज नाही जमलं तर येत्या पुढच्या दुर्गाष्टमीला तरी हे यंत्र घेऊन या आणि ही सेवा करून आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूने लावायला विसरू नका. खूप खूप प्रभावशाली आहे. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स असेल अजून परत दाखवते आहे, बघून घ्या. धार्मिक दुकानात भेटेल किंवा इतर कुठल्याही तुम्हाला स्वामी swamisamartha जे केंद्र आहे त्या मठाच्या तुम्हाला जिथे शॉप आहे तिथे सुद्धा हे यंत्र भेटून जाईल. आज रात्रीपर्यंत तुम्ही झोपेपर्यंत ही सेवा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही नाही असं नाही की आज सकाळीच करायला पाहिजे, दुपारीच करायला पाहिजे, असं नाही. रात्री झोपेपर्यंत जेव्हा माझा व्हिडिओ बघताल त्यावेळी जाऊन घेऊन या आणि हे यंत्र सेवा करून तुम्ही हे यंत्र प्रवेशद्वारावर लावू शकता. तर अशा प्रकारे खूप प्रभावशाली हे यंत्र आहे आणि सेवा पण आहे. नक्कीच ही सेवा यंत्रबद्दल माहिती जी आहे तुम्ही तुमच्या शेजारी नातेवाईकांना नक्कीच सांगा. आजचा दिवस नक्कीच तुम्ही हातून गमावू नका आणि नक्कीच हे यंत्र प्रवेशद्वारावरती तुमच्या चिटकवून घ्या, जेणेकरून माता महालक्ष्मी तुमचा आशीर्वाद देईल आणि अन्नधान्याने घर भरलेलं राहील तुमचं. तर अशा प्रकारे छोटीशी माहिती घेऊन आली होती आजच्या व्हिडिओमध्ये. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.